INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 1854 साली झालेल्या क्रिमियन युद्धात जखमी सैनिकांची अतिशय आधुनिक पद्धतीने शुश्रूषा करणाऱ्या तसेच आधुनिक शुश्रूषा शास्त्राची संस्थापिका अशी आंतरराष्ट्रीय ख्याती असणाऱ्या परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगल यांचा वाढदिवस अर्थात 12 मे हा दिवस संपूर्ण विश्वात जागतिक परिचारिका दिन अर्थात इंटरनॅशनल नर्सेस डे म्हणून साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनाचे औचित्य साधत उपजिल्हा रुग्णालय छाया हॉस्पिटल अंबरनाथ यांच्या माध्यमातून संचालक डॉक्टर नांदापूरकर, CS doctor Kailas Pawar तसेच डॉक्टर शशिकांत दौडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली छाया उपजिल्हा रुग्णालय अंबरनाथ पश्चिम येथे छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला छाया उपजिल्हा रुग्णालयाला नेहमीच मदतीचा हात देणारे अंबरनाथ व्यापारी महासंघाचे समाजसेवक रुपसिंग धल तसेच समाजसेविका सुमती पाटील, ब्रह्मकुमारी संस्थेच्या BK मंगला दीदी, BK Shyamjibai, doctor Sunil Ghatkar, doctor Deshmukh, matron Usha Bangar तसेच नर्सेस कर्मचारी आदींनी विशेष उपस्थिती लावली. उपस्थित सर्वच मान्यवरांकडून आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त फ्लॉरेन्स नायटिंगल यांच्या प्रतिमेस पुष्पहार तसेच पुष्पसुमने अर्पण करीत तसेच त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करताना त्यांच्यासमोरील मेणबत्तींचे प्रज्वलन करीत आंतरराष्ट्रीय जागतिक परिचारिका दिन मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन उषा बनगर यांच्या माध्यमातून इतर परिचारिकांना रुग्णांना अतिशय आधुनिक तसेच सुश्रुत रुग्णसेवा प्रदान करण्याबाबत शपथ देण्यात आली. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त छाया उपजिल्हा रुग्णालयातर्फे आयोजित सदर कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित सर्वच मान्यवरांचा छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन उषा बनगर तसेच उपस्थित परिचारिकांतर्फे गुलाब पुष्प देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर प्रसंगी ब्रह्मकुमारी संस्थेच्या BK मंगला दीदी यांनी उपस्थितांना ईश्वरी संदेश वाचत सत्य वचन तसेच कर्म कर्तृत्व ईश्वरी वरदान तसेच रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या विषयांवर अनमोल असे धार्मिक तसेच आध्यात्मिक मार्गदर्शन केले. तसेच ब्रह्मकुमारी संस्थेच्या माध्यमातून उपस्थित सर्वांनाच नॅपकिन रूपी देवाचा प्रसाद तसेच ईश्वरी भेट प्रदान करीत प्रत्येकाच्या भाग्यातील विविध पैलू उलगडणाऱ्या ईश्वरी संदेशाचे वाचन केले.
ते नॅपकिन आहे ना, ते ईश्वराचे नॅपकिन आहे. त्याच्यात ईश्वराचे सिम्बॉल आहे, म्हणजे तुम्ही तुमच्याबरोबर नेहमी ईश्वर राहणार.
तसेच समाजसेवक रुपसिंग धल यांच्या माध्यमातून उपस्थित सर्वच परिचारिकांना आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनाच्या विशेष शुभेच्छा देत घड्याळाचे वाटप करण्यात आले. तसेच समाजसेविका सुमती पाटील यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त छाया उपजिल्हा रुग्णालयाला वॉटर फिल्टर प्रदान करण्यात आले. छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन उषा बनगर यांनी उपस्थितांना आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनाच्या विशेष शुभेच्छा देत गत अनेक वर्षांपासून उपसंचालक डॉक्टर नांदापूरकर, CS doctor Kailas Pawar तसेच डॉक्टर शशिकांत दौडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली छाया उपजिल्हा रुग्णालयात गत अनेक वर्षांपासून रुग्णसेवेचे अतुलनीय कार्य अत्यंत सुरळीतपणे तसेच प्रामाणिकपणे सुरू असून त्याच अनुषंगाने पुढील भविष्यात देखील रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे व्रत अंगीकारणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या परिचारिका लॉरेन्स नाईटिंगल यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ त्यांच्या कार्याला उजाळा मिळावा तसेच त्यांच्या कार्याच्या माध्यमातून सदैव रुग्णसेवेची कर्तव्यरूपी भावना जागृत राहावी याच उद्देशातून छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून डॉक्टर सुनील घाटकर तसेच डॉक्टर देशमुख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सदर जागतिक परिचारिका दिनानिमित्त छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन उषा बनगर यांनी सांगितले. Bureau report, India Times News.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हर तरफ जुल्म है, बेबसी है, सहमा सहमा सा हर आदमी है. पाप का बोझ बढ़ता ही जाए, जाने कैसे ये धरती थमी है। बोझ ममता से तू ये उठा ले, तेरी रचना का ही अंत होना। हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर।
कुठलाही दिवस जो साजरा केला जातो कुठल्या वर्गाच्या लोकांसाठी, तर खरा तो लोकांचा सन्मान अर्थात त्यांच्या कार्याचा सन्मान असतो आहे आणि त्या कार्यात सदा ते यशस्वी होवोत, पुढे जावो यासाठी आमचा आशीर्वाद आहे आणि इच्छा आहे की त्यांनी ईश्वराचा मेडिटेशन केलं तर त्यांना खूप भरपूर शक्ती मिळेल आणि आपल्या या श्रेष्ठ कार्यामध्ये ते पुढे जाऊ शकतील. अच्छा, ओम शांती.
नमस्कार, मी उषा चंद्रकांत बनकर, बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयातील मी अधिसेविका आहे. आमचे अधीक्षक आणि आमचे सर्व डॉक्टर कर्मचारी तसेच माझ्या सर्व नर्सेस यांनी मिळून आम्ही आज फ्लॉरन्स नायटिंगेल डे सकाळीच आम्ही दीप प्रज्वलन करून शपथ घेतली आणि आम्ही इथून पुढेही नुसती शपथ नाही तर हॉस्पिटलसाठी मनापासून सर्वजण आम्ही काम करणार आणि जास्तीत जास्त या रुग्णसेवा चांगल्या प्रकारे देता येईल असा प्रयत्न करणार. आणि यासाठी आम्हाला नेहमीच आमच्या सुमती पाटील म्हणजे आमच्या लाडक्या माई नेहमीच आम्हाला रुग्णाला काही लागलं, हॉस्पिटलला काही लागलं तर मदतीचा हात असतो. रुपसिंगभाई धल ह्याही नेहमी आम्हाला काही वस्तू म्हणजे हॉस्पिटलला न मागतासुद्धा आम्हाला त्यांनी दिलेल्या आहेत. तसेच ओम शांतीच्या आपल्या ज्या ह्या आहेत आई, त्याही मागच्या वर्षी एकदा आल्या होत्या आणि नेहमी आम्हाला त्या म्हणजे हे करतात, प्रोत्साहन देत असतात, चार गोष्टी समजावून सांगतात, आपलं मन कसं शांत ठेवायचं, शांतपणे रुग्णाची सेवा कशी करायची आणि जो रुग्ण बरा होऊन पगार तर आपण सर्वजण घेतोच, पण रुग्ण बरा झाल्यानंतर त्याची जी आशीर्वाद असतात, ते दुवा असतात, ते घेतल्यानंतर काय समाधान मिळतं हे त्यांनी आम्हाला आज खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं आहे. आणि आम्हीही सर्वजणी मिळून असाच प्रयत्न करणार की जास्तीत जास्त चांगली रुग्णसेवा देणार, छाया हॉस्पिटलमध्ये जास्तीत जास्त रुग्णांना सेवा देणार आणि हॉस्पिटलची जास्तीत जास्त कसे पेशंट येतील आणि बरे होऊन जातील हाच प्रयत्न करत राहणार. धन्यवाद सर.
यावर्षी सगळ्यांची पुण्याची
ओके.
नक्की नक्की.